शासन निर्णयानुसार घरकुल योजनेसाठी पाच ब्रास वाळूतील स्वामित्व धन सहाशे रुपये मोफत मिळणार आहेत. यानुसार लाभार्थ्यांना घरकुल बांधकामासाठी वाळू मिळावी यासाठी कुडाळ तालुक्यातील घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांनी तहसीलदारांना निवेदन दिले. तसेच देवगड येथील वाळू पट्ट्यातील वाळू आणणे खर्चिक असल्याने ती कुडाळ तालुक्यातील नेरूर येथून उपलब्ध करून द्यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली.
या ठिकाणी मागे पंधरा दिवसापूर्वी आम्ही तहसीलदारांची भेट घेतली होती की शासनाच्या निर्णयाप्रमाणे जो शासनाने जी आर काढला त्याप्रमाणे घरकुलांसाठी पाच ब्रास वाळू मोफत मिळणार असं शासनाचा जी आर आहे. त्याप्रमाणे आम्ही मागच्या वेळी येऊन त्यांना पत्र दिलं तहसीलदारांना ग्रामपंचायतीमार्फत की जे लाभार्थी घरकुलाचे आहेत त्या जिल्ह्यातल्या सर्व लाभार्थ्यांना पाच ब्रास वाळू शासनाने मोफत उपलब्ध करून द्यावी. परंतु तो जी आर वाचला, जी आरची आम्ही माहिती घेतली त्यावेळी आम्हाला असं समजलं की जे घरकुलाचे लाभार्थी आहेत त्यांनी वैयक्तिक अर्ज करायला पाहिजे असं काही त्यांची कोणती अट नाहीये. परंतु त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की जी आर मध्ये की वाळूचे पट्टे जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही शासनाने नियंत्रित केले आहेत आणि तशा प्रकारच्या पट्ट्यातून ती वाळू तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येईल आणि ती सुद्धा त्याचं जे स्वामित्व धन आहे म्हणजे सहाशे रुपये प्रतिब्रास हे फक्त तुम्हाला माफ होईल असं शासनाच्या निर्णयामध्ये म्हटलंय. म्हणजे वाळू मोफत मिळणार नाही, त्याचं स्वामित्व धन फक्त त्या लाभार्थ्यांना माफ होऊ शकतं. आणि तशा प्रकारचे पट्टे आम्ही तहसीलदारांशी चर्चा केल्यानंतर आम्हाला समजलं की कुडाळ तालुक्यामध्ये असा कोणत्याही प्रकारचा वाळूचा पट्टा नाहीये, तो शासनाने जे स्वामित्व धनावरती देणार असा कोणताही पट्टा इथे नाहीये, तो देवगडमध्ये आहे. आणि देवगडमधली वाळू इथे कुडाळमध्ये किंवा आपल्या या ठिकाणी आणणं हे शक्य नाही, कारण ते खूप महागाचं पडणार आहे. त्याच्यामुळे आम्ही तहसीलदार साहेबांना अशी विनंती केली की सध्या आम्हाला इथून नेरूरची वाळू ही जवळ आहे, त्या नेरूरची वाळू सध्या आम्हाला तुम्ही शासनाने उपलब्ध करून द्यावी आणि त्याच्या आम्हाला तुम्ही जर पास दिलीत, आमचं म्हणणं जरी वाळूचा लिलाव झाला नसेल, वाळू जरी बंद असली तरी चोरीच्या मार्गाने वाळू ही रोजच चालू असते, हे आम्ही सुद्धा प्रत्येक जण सर्वजण बघतो. त्यामुळे शासनाने त्याच्यातली वाळू पकडून जरी या लाभार्थ्यांना दिली तरी ते खूप चांगलं, आम्ही शासनाचं त्याच्याबद्दल खूप आभार मानू. किंवा शासनाकडे जे काही चोरीची वाळू पकडली ती वाळू जे जरी असेल तर ती वाळू त्याने आम्हाला उपलब्ध करून दिली तरी चालेल. आता तहसीलदार साहेब बोलले की असा एक वाळू जी पकडलेली आहे ती वाळू सुद्धा काहीतरी केसेस चालू आहेत, त्याचं जर म्हटलं तर ती वाळू तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देऊ असं त्याने आम्हाला आश्वासन दिलं आहे. आणि त्याप्रमाणे शासनाला आमची विनंती करतो की या बाजूने एका बाजूने जर बीडीओ ऑफिसकडनं या लाभार्थ्यांना रोज प्रेशरचे फोन येतात की तुम्ही घरकुल कधी चालू करता, जर ते चालू नाही केलं तर ते तुम्हाला घरकुल योजना तुमची रद्द होईल, अशी सुद्धा शासनाकडनं एका बाजूने भीती दाखवली जाते. आणि दुसऱ्या बाजूने वाळूही मिळत नाही, ती तांत्रिक गोष्टीमुळे वाळू अडकली आहे. त्यामुळे आम्ही त्यांना पत्र प्रत्येक आमच्या गावाचे सत्त्याण्णव लाभार्थी आहेत, आम्ही सगळ्यांचं प्रत्येकाचे वैयक्तिक अर्ज शासनाकडे मागणीचे दिले की पाच ब्रास वाळू आम्हाला तुम्ही जी आर प्रमाणे मोफत द्यावी असे आज आम्ही अर्ज सादर केले आहेत आणि शासनाने आम्हाला ते लवकरात लवकर अर्जाप्रमाणे वाळूची उपलब्ध पासची उपलब्ध करून द्यावी एवढी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आमच्या तेंडुली गावामध्ये किंवा कुडाळ तालुक्यामध्ये वानरांचा उपद्रव हा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्याच्यावरती कोणत्या प्रकारचं शासन लक्ष देत नाही, म्हणून आत्ताच आम्ही या ठिकाणी वन विभागाकडे सुद्धा भेट देऊन सर्वांच्या वतीने ग्रामपंचायतीमार्फत वन विभागाला सुद्धा पत्र दिले की वान वानरांचा बंदोबस्त लवकरात लवकर करण्यात यावा. मागे सुद्धा एक महिन्यापूर्वी वन विभागाकडे आम्ही जाऊन त्यांना विचारलं की वानर पकडण्याची टीम एक आली होती, ती टीम इथे आली एवढंच फक्त आम्ही ऐकलं, परंतु त्यांनी सांगितलं तुमच्या गावामध्ये आम्ही ती टीम पाठवतो, परंतु अद्यापर्यंत आमच्या गावामध्ये त्यांनी टीम पाठवली नाही. त्यामुळे त्यांना आम्ही सुद्धा विनंती केली आहे की लवकरात लवकर वानर पकडण्याची टीम पाठवून वानरांपासून जो काय आमच्या शेतकऱ्यांना त्रास होतोय त्याच्यापासून त्यांची मुक्तता करावी अशी त्यांना सुद्धा आम्ही विनंती केली आहे.